बावरे मन भाग एकोणतीस. अधिराज दिव्याला सोडत नव्हता म्हणून त्याच्या हातातून दिव्याला सोडवून त्याच्या कानाखाली बसते. सगळे त्याच्याकडे बघत असतात. अधिराज बोलतो, बिझी गालाला हात लावत. बिझी बोलली, हो मीच. ही कोणती पद्धत आहे हा आपल्या बा बायकोसोबत वागायची? अधिराज बोलतो, ती नेहमी का हट्ट करते पाटील मेन्शनमध्ये जायचा, सांग ना. सगळी लोकं हिला फसवतात तरी हिला कळत नाही का? ही मी हिची मैत्रीण समृद्धी, तुमची मोठी सून, रोज उठता बसता दिव्याला काहीही बोलत होती. त्यामुळे तिला रडताना मी बघितलं आहे, म्हणून मी तिला इथे घेऊन आलो. अधिराजची मॉम बोलल्या, अधिराज अशा अवस्थेत तिच्याजवळ कोणी नको का? घरी कोणीच नसतं. समजा उद्या काही इमर्जन्सी आली, तू ऑफिसला, ती काय करेल एकटी, याचा विचार केला आहे का तुम्ही? दिव्या अधिराजजवळ येत बोलते, तुला कदाचित मी मूर्ख वाटते ना की मी कशी सगळ्यांच्या ऐकण्यात येते, सगळे लोक माझा फायदा घेतात, किंवा तुला वाटतं असेल की उगाच स्वतःचा शहाणपणा करते वगैरे. हो आहेच मी तशी. आणि समृद्धीबद्दल काहीच बोलू नकोस, तिने मला कधीच धोका दिला नाही. अमित बोलतो, म्हणजे काय म्हणायचं आहे दिव्या तुला? दिव्या बोलली, समृद्धी माझ्याशी तुटक बोलायची, पण तसं करायला तिला मी सांगितलं होतं. विजी बोलली, नीट सांग बेटा. दिव्या बोलली, ज्या दिवशी मी पाय घसरून पडणार होते त्या दिवशी. फ्लॅशबॅक. समृद्धी दिव्याच्या रूममध्ये येते. समृद्धी बसलेली असते. समृद्धी बोलली, कशी आहेस दिव्या, पोटात नाही दुखत आहे ना तुझं? दिव्या बोलली, नाही गं, बरं वाटत आहे. समृद्धीला विचारता बघून दिव्याला समजतं तिला काहीतरी बोलायचं आहे. दिव्या बोलली, तुला काही बोलायचं आहे का? समृद्धी बोलली, हो जरा महत्त्वाचं आहे गं. मगाशी काकू मला तुझ्याबद्दल भडकवत होत्या. मला वाटतं त्याच्या डोक्यात काहीतरी शिजतंय, कदाचित तुला पडण्यात त्यांचाच हात आहे. दिव्या बोलली, असं आहे का? तर तू ऐक, तू त्यांना असं भासव की तू त्यांचं ऐकत आहेस, त्यांच्या बोलण्याचा तुझ्यावर परिणाम होत आहे असं वाग. मला माहीत आहे अधिराज नक्कीच घर सोडायचा विचार करेल. आम्ही घर सोडलं की काकू जी कोणी असेल तिला सांगेल, कारण मला माहिती आहे हा खेळ एकट्या काकूंचा नाही आहे, त्यात नक्कीच कोणीतरी शामिल आहे. समृद्धी बोलली, अगं पण या अवस्थेत असं कसं वागायचं आणि घरचे काय, त्यांचं काय? दिव्या बोलली, त्यांचं नको टेन्शन घेऊस, सांगू आपण त्यांना नंतर, समजलं? फ्लॅशबॅक पूर्ण. अमित बोलतो, म्हणजे तुम्ही दोघी मिळून करत होतात का? समृद्धी बोलली, हो. दिव्या अधिराजजवळ येत दिव्या बोलली, मिस्टर अधिराज पाटील, मला वाटतं तू ना समायरा सोबतच लग्न करायला हवं होतं. तिच्यासारखी हुशार आणि फक्त तुझ्या आसपास फिरणारी मुलगी होती. कारण तसंही तिला तुझी फॅमिली काय चालणार नव्हती. पण माझं तसं नाही आहे. मी कोण कोणाचंच नातं अनुभवलं नाही आहे.
तो फक्त माझा दादू जो माझा आई आणि बाबा दोन्ही झाला. तुझ्याशी लग्न केलं, मला तुझ्यासोबत आई बाबा, बिझी आणि अमित दादू, समृद्धी, काका काकू सगळे भेटले. तुला नाही कळणार एकटं राहून मोठं होणं काय असतं. पण मी आणि माझ्या दादूने तो सहन केलाय. दुःखात आणि सुखात. आमच्याजवळ ना आई होती ना बाबा. आम्ही एकमेकांचा आधार झालो आणि ओढ फॅमिली जवळ आहे, त्यात त्यांचं प्रेम दिसतं. बिझी बोलली, रडू नको बाळा, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत. राम बोलला, मीही आहे तिच्यासोबत. दिव्या त्याच्याजवळ त्या जात त्याला मिठी मारते आणि रडायला लागते. दिव्या बोलली, दादू. राम बोलला, पिनू रडू नको बच्चा, हं? अशा अवस्थेत किती त्रास करून घेशील, मी आलोय ना आता. अधिराज बोलला, दिव्या ऐक ना, माझं चुकलं, मला माफ कर ना. दिव्या अधिराजकडे बघते, परत रामच्या कुशीत चेहरा लपवून घेते. बिझी बोलली, अधिराज तिला मी पाटील मेन्शनमध्ये घेऊन चालले आहे. राम बोलला, नाही बिझी, ना ती पाटील मेन्शनला जाईल नाही ती इथे राहील. तिला मी माझ्यासोबत घरी घेऊन जात आहे आणि हा माझा फायनल डिसिजन आहे. अधिराज बोलला, ती माझी बायको आहे, ती कुठेही जाणार नाही आहे. अमित बोलला, अधिराज ती तुझी बायको असण्याआधी ती रामची बहीण आहे आणि सध्या तिला गरज आहे त्यांची. ती बघ किती घाबरली आहे, का हट्ट करतोस तू? दिव्या बोलली, दादू मला घेऊन चल इथून प्लीज. अधिराज बोलला, दिव्या तुला मला सोडून जायचं आहे, खरंच एवढं चुकलं का गं मी? दिव्या बोलली, हो, मला स्पेस हवा आहे, स्वतःसाठी जगायचं आहे. आजपर्यंत फक्त दुसऱ्यांचा विचार केला. पैसा होता तर काही कधी त्याचा माज नाही केला. नेहमी मिळून मिसळून राहिले. प्रत्येक नात्याला न्याय न्याय देण्याचा मी प्रयत्न केला. पण या सगळ्यात मी स्वतःला मला मात्र त्रास विसरले. मला एकटं राहायचं आहे थोडे दिवस, म्हणून मी दादूसोबत जात आहे. राम दिव्याला घेऊन जातो. ती जाताच अधिराजही रागात त्याच्या रूममध्ये निघून जातो. अधिराजची मॉम बोलल्या, दिव्याने असं जायला नको हवं होतं. कोणत्या नवऱ्या बायकोमध्ये भांडण होत नाही. अधिराज कसा राहील तिच्याशिवाय? बिझी बोलली, काही चुकलं चुकीचं केलं नाही आहे तिने. आजपर्यंत ती पोर एकटीच झुरत आली आहे. अधिराजमुळे तिने खूप काही सहन केलं आहे. एक संकट संपलं नाही की दुसरं तयारच असतं. तुला सांगितलं की आम्हाला सोडून राहा, तू राहशील का? बिझीने असं प्रश्न विचारताच अधिराजची मॉम खाली मान घालतात. अमित बोलला, बिझी आज आपण इथेच थांबूया. त्याला एकटं सोडता येणार नाही आज. तुम्ही बसा, मी त्याला बघतो. अमित अधिराजच्या रूममध्ये येतो तर पूर्ण रूम अस्वस्थ असते. जमिनीवर काचाच काचा असतात. अधिराज सोफ्यावर डोळे बंद करून बसलेला असतो. अधिराज चाहूल होताच डोळे उघडतो. अधिराज बोलला, भाई तू इथे? अमित बोलला, का त्रास करून घेतो आहे स्वतःला? दिव्या कुठेही जाणार नाही तुला सोडून. ती तरी राहू शकेल का तुझ्याशिवाय? संसार म्हटलं की नवरा बायकोमध्ये होतात वाद, त्यातून प्रेम वाढतं. दिव्या तुझ्यावर रागावून गेली आहे, ती येणारच नाही असं नाही आहे ना?
अधिराज, दिव्या मनाने खूप हड हळवी आहे. तिचं कसं एकदा कुणाला जीव लावला ना ती शेवटपर्यंत त्याला सोडत नाही. मला माहीत आहे तुला तिची आणि तुझ्या तुमच्या बाळाची काळजी आहे, म्हणून तू तिला इथे घेऊन आलास ना, सेफ राहावी म्हणून. आता समृद्धीसुद्धा आई होणार आहे. मलाही भीती आहे, कारण जे दिव्यासोबत झालं ते समृद्धीसोबतही होऊ शकतं. म्हणून मी आपलं घर आपली माणसं सोडू नाही शकत. आपल्याला पर्याय काढावा लागेल. आपण घाबरलो तर समोरचीही हिंमत वाढेल. अधिराज बोलला, उगाच चिडलो मी तिच्यावर, आता काय माहीत काय करत असेल. इकडे राम दिव्याला घरी घेऊन येतो. राम तिच्या डोक्यावरून हात फिरवत. राम बोलला, जा बच्चा, तुझ्या रूममध्ये कसलाही विचार करू नकोस, मी आहे ना, आराम कर, नीट जा. दिव्या रूममध्ये येते. बेडवर झोपून आज जे झालं त्याबद्दल विचार करत असते. दिव्या बोलली, का अधिराज असा वागतोस? अधिराज का माझं कधी ऐकून घेत नाहीस? खूप राग येतो ना तुला? मी येणारच नाही लवकर, बस तसाच रडत. पोटावर हात ठेवून, बाळा आपण ना तुझ्या डॅडला लवकर माफ नाही करायचं हां, आपण रुसलोय ना त्याच्यावर. रात्री अधिराजचा राग शांत होतो. आता त्याला दिव्याची आठवण यायला लागते. तो रूममध्येच चकरा मारत फिरत असतो. इकडे दिव्याचीही अवस्था तीच असते. तिलाही अधिराजच्या मिठीची आठवण येत असते. न राहून अधिराज दिव्याला व्हिडिओ कॉल लावतो. दिव्याही अधिराजचा कॉल बघून खुश होते, पण तसं चेहऱ्यावर न दाखवता. अधिराज बोलला, काय करतंय माझं पिल्लू? डॅडची आठवण येते का? मला तर खूप येत आहे बाबा, दिव्या बोलली. अधिराज बोलला, पिल्लू डॅडवर रुसू नको, तुझा डॅड नाही राहू शकत तुझ्याशिवाय. अधिराज हे बाळाचं नाव घेऊन बोलत जरी असला तरी तो हे दिव्यासाठी होतं हे तिलाही कळत होतं. अधिराज एकटक तिच्याकडे बघत होता, तर दिव्या त्याच्याकडे न बघता खाली बघून रडत होती. अधिराज बोलला, दिव्या तुला बोलायचं नाही आहे का माझ्याशी? सांग ना, मी वाईट आहे ना? अधिराज बोलला, बच्चा रडू नको ना, हं? तुला त्रास होईल, मी नाही बोलत तुझ्याशी, पण तू असं रडू नकोस, मी ठेवतो फोन, तू आराम कर. अधिराज मनात नसताना सुद्धा फोन ठेवतो. दिव्याही रडतच झोपून जाते. आज केशव जरा टेन्शनमध्ये होता, कारण ही तसंच होतं. आज तो आलिशाला प्रपोज करणार होता. त्याने तिला आज भेटायला बोलावलं होतं. आलिशा येते. आज ती खूप सुंदर दिसत असते. कोणी म्हणणार नाही की ती एका मुलीची आई आहे. केशव तर तिला बघून खाली पडायचाच बाकी असतो. ती त्याच्यासमोर येऊन उभी राहते, तरी त्याला समजत नाही. आलिशा बोलली, केशव केशव. हाका मारून कंटाळली, पण साहेब बोलायचं नाव घेत नव्हते. शेवटी तिने त्याला चिमटा काढला. केशव बोलला, आ तू कधी आलीस? आलिशा बोलली, जेव्हा तुम्ही स्वप्नात होतात ना तेव्हा. कॅफेमध्ये कोणीच कसं नाही म्हणजे? सगळं कॅफे रिकामं आहे. केशव बोलला, हो आज कॅफे मी बुक केलं.
मला तुझ्याशी बोलायचं आहे. आलिशा बोलली, बोल ना. केशव बोलला, मी घुमून फिरून नाही बोलणार, कारण जे मी तुम्हाला बोलणार आहे त्याचं उत्तर काय असेल मला माहीत नाही, पण आता जास्त दिवस मी मनात नाही ठेवू शकत. आलिशा, माझं तुमच्यावर प्रेम आहे, खूप खूप प्रेम आहे आणि मला तुमच्याशी लग्न करायचं आहे. आरवीला मला वडिलांचं प्रेम द्यायचं आहे. आजपर्यंत मी आयुष्य एकट्यानेच काढलं. आता या आयुष्यात मला स्वतःचा हक्काचा माणूस हवा आहे. द्या द्याल का माझी साथ? आलिशा तर केशवच्या प्रपोज करण्याचे रडायलाच लागते. आलिशाला रडताना बघून केशव घाबरतो. आलिशा बोलली, तुम्ही मला सोडून नाही जाणार ना? मी एकदा माझं प्रेम गमावलं आहे, आता दुसऱ्यांदा नाही गमावू शकत. केशव बोलला, मी नाही सोडून जाणार तुला आणि आरवीला कधीच नाही. म्हणजे तुला माझं प्रपोजल मान्य असेल? आलिशा खाली मान घालून लाजून होकार देते. केशव तर आनंदाने वेडाच व्हायचा बाकी असतो. आलिशा बोलली, मग कधी करायचं लग्न? केशव बोलला, लवकरच. आता मी तुमच्याशिवाय आणि माझ्या प्रिन्सेसशिवाय नाही राहू शकत. इकडे कुलकर्णी मेन्शनमध्ये दिव्या हॉलमध्ये बसून कोणाची तरी वाट बघत असते. तिच्यासमोर एक माणूस बसलेला असतो. तेवढ्यात ते येतात. दिव्या बोलली, काय रे आकाश, किती उशीर? आकाश बोलला, माझं झालं होतं, पण ही तुझी नणद, हिला वेळ लागतो. बरं ते सोड, तू आम्हाला असं अर्जंट का बोलावलं आहेस? दिव्या बोलली, हे मिस्टर साठे वकील आहेत. ती त्यांना इशारा करत ते त्यांच्याकडे पेपर त्यांना देतात. आकाश बोलला, अधिरा काय आहे हे? दिव्या बोलली, वाचून घ्या दोघे. आकाश वाचून शॉक होतो. एक नजर तो सगळ्यांकडे बघतो. आकाश बोलला, कोर्ट मॅरेजचे पेपर आहेत हे आणि त्यात आजची डेट आहे. दिव्या बोलली, हो, कोर्ट मॅरेज पेपर आहेत ते. आज तुम्ही दोघांनी कोर्ट मॅरेज करायचं. मला माहीत आहे तुम्हाला तुमचं लग्न धूमधडाक्यात करायचं आहे, पण सध्या परिस्थितीत बघताना आणि काकूचं वागणं बघून मला वाटतं हाच पर्याय आहे आपल्याकडे. तुमचा जर माझ्यावर विश्वास असेल तरच तुम्ही सही करा. परिमल बोलला, मला वाटतं ता वाटतं दिव्या बरोबर बोलत आहे. ज्या अर्थी अधिराजची मॉम तिचं लग्न जबरदस्ती कोणासोबत ठरवण्यापेक्षा तुम्ही जर लग्न केलं तर त्या काहीच करू शकत नाही. आकाश बोलला, पण सगळं केलं कधी तू? दिव्या बोलली, तू त्याचा विचार नको करूस, तू फक्त सही कर. आकाश आणि अधिरा सही करतात. विटनेस म्हणून परिमल, श्वेता, नीलम आणि दिव्या सही करतात. दिव्या एक बॉक्स आकाशच्या हातात देत. आकाश बोलला, काय आहे हे? दिव्या बोलली, अरे गध्या, उघडून तर बघ ना. आकाश बॉक्स उघडून बघतो. त्यात मंगळसूत्र असतं. दिव्या त्याला अधिराजच्या गळ्यात घालायला सांगते. आकाशही अधिराजच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो.
सगळे टाळ्या वाजवतात. अधिरा बोलली, thank you वहिनी, आज फक्त तुझ्यामुळे मला माझं प्रेम मिळालं. दिव्या बोलली, मी माझ्या आक्याला दुःखात कसं बघू? तुम्ही सगळे खुश तर मी खुश आणि मी खुश तर माझं बाळ खुश. पण अजून एक गुड न्यूज आहे. रिधिमा बोलली, कोणती? दिव्या बोलली, मिस्टर केशव यांनी आज आलिशाला लग्नासाठी प्रपोज केलं आणि आलिशानेही होकार दिला आहे. मला असं वाटतं तुम्हा दोघांचं लग्न आपण एकाच दिवशी करायचं. संध्याकाळी सगळ्यांना बोलावू या, मग ठरवूया. सगळे खुश असतात. दिव्याला तर आता अधिराजची आठवण येत असते. संध्याकाळी सगळे जमले होते. दिव्याला वाटत वाटतं अधिराजही येईल, पण तिचं मन खटू होतं. तो सगळे होईपर्यंत तो नव्हता. विक्रम आणि ताराही त्यांच्या बाळासोबत आले होते. अमित आणि समृद्धीसुद्धा येतात. अमित बोलला, कशी आहेस दिव्या बाळा? दिव्या बोलली, मी मस्त भाई. समृद्धी बोलली, दिव्या आज तू खूप मोठं काम केलं आहेस. काकूला लगाम घा घालणं जरुरी आहे. दिव्या बोलली, हम्म, त्यांना माहिती नाही आहे त्यांनी कोणाशी पंगा घेतला आहे. एक वेळ मी काहीही सहन केलं असतं, पण त्यांनी माझ्या बाळाला केलं आणि माझ्या बाळाच्या जीवाची खेळण्याची किंमत नको का मोजायला? समृद्धी बोलली, जे करशील तर सांभाळून कर आणि अधिराजला सांगा आणि किती दिवस असं रुसणार आहेस त्याच्यावर, कर माफ त्याला. दिव्या बोलली, आला का तो मला भेटायला? साधा एक फोन नाही म्हणे, बाळाची काळजी आहे मला, येऊ दे बघतेस त्याला. अधिराज ऑफिसमध्ये बसून फाईल वाचत असतो. तेवढ्यात त्याच्या कॅबिनमध्ये डोर आपटत आत घुसतं. अधिराज बोलला, कोणाच्या कॅबिनमध्ये येताना डोर नॉक करून यावं एवढेही मॅनर्स नाहीत का तुला मिस समायरा? समायरा बोलली, का टाळतोस मला? मी फोन करते, मेसेज करते, पण तू रिप्लाय देत नाहीस. अधिराज बोलला, तुझा फोन उचलायला तू काय माझी बायको लागून नाही आहेस. तू फक्त माझी मैत्रीण आहेस, त्याच्यापेक्षा जास्त काहीच नाही. तेव्हा लिमिटमध्ये राहायचं, समजलं? आता तू जाऊ शकतेस. समायरा बोलली, तुझी बायको तर तुला सोडून गेली हो ना? कसलं प्रेम आहे रे तिचं तुझ्यावर. एवढा चांगला नवरा असताना तिला बाईक बाकीच्या लोकांची जास्त काळजी आहे. तिच्या जागी मी असते ना तुला कधीच सोडलं नसतं, मस्त एकटं एकटं. अधिराज बोलला, हाच फरक आहे तुझ्यात आणि तिच्यात. ती सगळ्यांना घेऊन पुढे जाते आणि तू फक्त तुझं एकटीचं सुख बघते. आणि माझी बायको, तिला मी आज मनवून घेऊन येईल, पण नवरा बायको म्हटल्यावर रुसवा फुगवा चालूच असतो. समायरा रागात निघून जाते. ती जातच अधिराज चेअरवर डोळे बंद करून बसतो. आता त्याला दिव्याची जास्त गरज होती. तर कुलकर्णी मेन्शनमध्ये सगळे लग्नाचं डिस्कस करत होते.
सगळे आपल्या जोडीदारा सोबत बसलेले असतात. दिव्याही चेअरवर बसलेली असते. पाचवा महिना आता संपत आला होता. त्यात पाय सुजले होते. परिमल बोलला, मग सांगा लग्न कधी कुठे आणि कसं करायचं? आकाश बोलला, माझी इच्छा आहे की लग्न आपण मुंबईतच करावं, कारण लांबचा प्रवास दिव्या आणि समृद्धीसाठी चांगला नाही आहे. त्यात तीन बाळ तीन लहान बाळं आहेत. आधिरा बोलली, हो आकाश बरोबर बोलत आहे. आपण लग्न इथेच जवळच्या रेस्टॉरंटवर करू तर चालेल ना? श्वेता बोलली, हो हे छान होईल, लग्न मस्त एन्जॉय करू. राम बोलला, सगळं ठीक आहे, पण आधी मोठ्यांना विचार मोठ्यांना विचारायला नको का? आपण आकाश आणि अधिराचं लग्न केलं आहे हे सुद्धा त्यांच्या कानावर घालावं लागेल ना? केशव बोलला, होईल सगळं नीट, बोलू आपण घरच्यांशी, मग तर झालं. अधिरा बोलली, आमची मॉम तांडव केल्याशिवाय राहणारच नाही. तिला जेव्हा समजेल की मी आणि आकाशने कोर्ट मॅरेज केला आहे त्यात करेल काय माहिती नाही. दिव्या बोलली, उद्या आकाश आणि अधिरा पाटील मेन्शनमध्ये जायचं आणि सगळं सगळं खरं खरं सांगायचं. फक्त तुम्हीच नाही मिस्टर केशव आणि आलिशा, तुम्ही दोघेही पाटील मेन्शनमध्ये जा. तुम्हा दोघांबद्दल घरी सांगा. सगळे बोलून झोपायला निघून जातात. दिव्याही तिच्या रूममध्ये येते. रूम बघून ती अवाक होते. सगळा रूममध्ये कॅन्डल लावल्या होत्या. टेबलावर तिचं आवडतं आईस्क्रीम, पाणीपुरी, चीज सँडविच, समोर आधिराज बसलेला असतो. त्याला बघताच तोंड वाकडं करत बाथरूममध्ये जाऊन चेंज करून येते. अधिराज तिच्याजवळ येत पोटाला विळखा घालून पोटावर किस करतो. अधिराज बोलला, माझं बाळ रागावलं आहे डॅड, बाळाची मम्माही रागावली आहे डॅडवर नाही का? अधिराजच्या जवळ असण्याने आधी आणि त्याच्या स्पर्शाने दिव्या शहारते. त्याला बघूनच तिचा राग गेला होता, पण मुद्दाम त्याला राग आहे असं दाखवत होती. दिव्या बोलली, बाळा तुझ्या डॅडला सांग आपण त्याच्यावर रागावलो आहे आणि आम्ही त्याच्याशी कट्टी आहोत. दिव्या त्याला डोळे बारीक करून रागात बघत असते. डॅडला सांग तो नेहमी स्वतःचंच खरं करतो, तुझ्या मॉमला तर काही किंमतच नाही. दिव्या पुढे बोलणारच की अधिराजने तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. दोन दिवसांची तो कसर काढत होता. तिनेही त्याला नाही थांबवलं. तिलाही माहीत होतं त्याचं जोपर्यंत मन भरत नाही तोपर्यंत तो तिला सोडणार नाही असं. श्वास जड होताच दोघे बाजूला होतात. अधिराज बोलला, परत माझ्यापासून लांब जायचं नाव नाही काढायचं. मी सगळं सहन करेल पण तुझ्यापासून लांब न राहू शकणार नाही, समजलं? उद्या तयारी करून ठेव, आपण आपल्या घरी जातोय आणि यात मला कोणताही वाद नको आहे. खाऊन घे हे, मी जातो. अधिराज तिच्या उत्तराची वाट न बघता निघून जातो. अधिराज तिच्या उत्तराची वाट न बघता निघून जातो. दिव्या बोलली मनात, यार मी याच्यावर चिडले होते पण हा मला ऑर्डर सोडून गेला खडूस अडूस.
तर मग कसा वाटला मित्रांनो आजचा हा भाग? काय होईल जेव्हा अधिराजच्या मॉमला आकाश आणि अधिराजचं लग्न झालं हे समजल्यावर? केशव आणि आलिशा यांची ही गाडी प्रेमाच्या ट्रकवर आली. बघू अजून काय वाढून ठेवलं आहे दिव्या आणि अधिराजच्या आयुष्यात. ही समायरा काय गोंधळ घालते? मित्रांनो, मी बाहेरगावी असल्यामुळे व्हिडिओ पोस्ट करायला खूप उशीर झाला आहे, त्यासाठी सॉरी.